भाजपचे प्रदेश अध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे यांच्या हस्ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नामदार गिरीश महाजन व अन्य मंत्र्यांच्या उपस्थितीत भाजपच्या मुंबई येथील पक्ष कार्यालयात झालेल्या माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांच्या प्रवेशासोबतच काँग्रेस पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष अजय पुरोहित यांनीही भाजपमध्ये प्रवेश घेतला आहे. या प्रवेशामुळे पुसद राष्ट्रीय काँग्रेसला गळती लागली आहे. पुरोहित यांच्या मागे बरेच कार्यकर्ते व चाहत्यांचा मोठा वर्ग आहे. तर पुसद भाजपला व यवतमाळ लोकसभा तसेच पुसद विधानसभेत त्यांच्या या प्रवेशामुळे भाजपला बळकटी मिळणार असल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. पुसद येथील तडफदार अजय पुरोहित यांचा पुसद शहराच्या विविध सहकारी संस्था, स्वराज्य संस्था व शिक्षण संस्थेशी तसेच सामाजिक संस्थेशी जवळचा संबंध आहे. त्यांचा पुसद, महागाव व उमरखेड तालुक्यासह यवतमाळ जिल्ह्यात चाहणारा व मानणारा मोठा वर्ग आहे. त्यांच्या भाजप प्रवेशामुळे भाजप पक्षाला येणाऱ्या विधानसभा व लोकसभा व इतरही निवडणुकीत मोठे पाठबळ मिळणार आहे. आपण जनहितार्थ व जनसेवेत गतिशीलता राहण्यासाठी भाजप प्रवेशचा निर्णय घेतल्याची स्पष्टोक्ती प्रसार माध्यमांशी फोनवरून बोलताना अजय पुरोहित यांनी दिली.